नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shining Students चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराज या विषयावर खूप सोपे व सुंदर मराठी भाषण. छत्रपती शिवाजी महाराज. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग जास्त होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. अन्यायाविरुद्ध लढण्याचा इरादा नेक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. असा जिजाऊंचा शिवबा लाखात एक नव्हे तर जगात एक होता. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव साक्षी आहे. आज एकोणीस फेब्रुवारी आपण रयतेचे राजा छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर, पराक्रमी व धाडसी योद्धा होते. त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले व आईचे नाव जिजाबाई असे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी मुठभर मावळ्यांच्या सोबतीने अनेक गड व किल्ले जिंकले. त्यांनी मराठा साम्राज्याची स्थापना करून माता जिजाऊंचे स्वप्न साकार केले. अखेर तीन एप्रिल सोळाशे ऐंशी रोजी छत्रपती शिवाजी महाराज काळाच्या पडद्याआड गेले. छत्रपती शिवाजी महाराज हे एक आदर्श व रयतेचे राजा होते. अशा या महान राजास माझे कोटी कोटी प्रणाम, कोटी कोटी प्रणाम. शब्दही अपुरे पडती अशी शिवरायांची कीर्ती. शब्दही अपुरे पडती अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभुनी दिसे जगती असे ते शिवछत्रपती. राजा शोभुनी दिसे जगती असे ते शिवछत्रपती. जय जिजाऊ, जय शिवाजी. धन्यवाद.